फायनली तो दिवस आला शौर्यच्या हाताचं प्लास्टर कट करायचं. बघता बघता दीड महिना कसा गेला समजलं नाही. ज्या दिवशी प्लास्टर केलं होतं त्या दिवशी असं वाटलं की आता दीड महिना कसा जाणार आणि कसं शौर्य हाताचं हे करणार. पण बघता बघता दीड महिना गेला आणि आज त्याचं हाताचं प्लास्टर कट करायचा दिवस आला. आतमध्ये जाताना तो मला म्हणला होता, मम्मी माझं शूट घे प्लास्टरचं कट करताना, मला बघायचं घरी आल्यावर म्हणून. तर असं हाताचं जे आहे प्लास्टर ते कट करायचं काम चालू होतं कटरनं. बऱ्याच लोकांनी विचारलं की असं प्लास्टर का केलं आहे, व्हाईटवालं का नाही केलं? तर व्हाईटवालं पण असतं आणि हे पण असतं. हे जे आहे तर हे फायबर कोटिंग आहे आतून व्हाईट असून, तर ते व्हाईट असतं तर ते पी ओ पीचं असतं आणि हे फायबरचं असतं आणि हे हलकं असून जास्त प्रोटेक्टिव्ह असतं, असं जास्त कडक असतं. आणि जे पांढरं असतं ना ते खूप जड असतं, मानेला खूप जड वाटतं आणि ते एकदम असं लूज पण होतं आणि पाणी पण शोषलं जातं त्यानं, म्हणून म्हणून हे थोडंसं महाग होतं पण हेच केलं. नंतर मग त्याच्या हाताचं परत एकदा एक्सरे काढला येताना, एक्सरे वगैरे काढला आणि मग आलो बाहेर आम्ही. तर हात नीट झाला, सगळं ठीक आहे. तर दीड महिन्यानंतर माझं लेकरू ह्या त्रासातून बाहेर आलं आणि दीड महिना खरंच त्यानं खूप सोसलं. खूप स्ट्रॉंग आहे तो, ह्या वेळेसच मला समजलं. आणि खूप सहन करायची ताकद असते लेकरांमध्ये. आपल्याला वाटतं आपली लेकरं खूप नाजूक आहेत म्हणून, आणि स्वामींची कृपा म्हणून त्याला महिन दीड महिना थोडंसुद्धा हात दुखला नाही किंवा थोडासुद्धा रडला नाही, थोडासुद्धा त्रास नाही झाला. हसत हसत त्यानं हे सगळं सहन केलं आणि मस्ती तर त्याची बंदच नव्हती. तर एके ठिकाणी ना त्याने गेल्या वेळेस अर्ध प्लास्टर कट केलं तेव्हा त्याच्या पप्पाने त्याने चिकन सिक्स्टी फाय खाल्लं होतं, तर तिथं ते खाल्लं आणि मग तिथं काही व्हेज भेटत नव्हतं, मग आलो मग दुसरीकडे.
काय खाणार आहे तू?
नॉनव्हेज.
म्हणजे काय?
मग माहित नाही.
मग ह्या तिघांनी घेतली चिकन थाळी आणि मी घेतलेली व्हेज थाळी, पनीर वगैरे होतं. तर नंतर छान असं जेवण केलं, मग तिथून निघालो. आणि मग त्याला मी आधी जेव्हा हात प्लास्टर केला तेव्हा म्हणलेलं तुला मी ड्रेस घेतो, बड्डे करतो. ड्रेस वगैरे तर नाही घेतला कारण नानांनी ड्रेस घेऊन आलेले होते, तो नवीनच होता म्हणून ड्रेस नाही घेतला आम्ही. तर तोच नवीन ड्रेस तो जाताना घालून गेला होता. नंतर मग येताना केक वगैरे घेऊन आलो, चॉकलेट केक त्याला पाहिजे होता. तर घरी येऊन छान असं सेलिब्रेशन केलं. हात त्याचा पूर्णपणे बरा झालाय, पण तो तसा आल्या आल्या थोडंसं अवघडल्यासारखं हात धरत होता. आता छान वापर करतोय हाताचा, छान दोन्ही हात नॉर्मल आहेत, दोन्ही एकसारखेच असे. तर नंतर मग सेलिब्रेशन वगैरे केलं, केक खाल्ला सगळ्यांनी आणि डॉक्टरांनी कोमट पाण्याने हात धुवायला सांगितलं होता, रब करायला आणि खोबरेल तेल लावायला सांगितलं होतं, तर ते केलं झोपताना. आणि त्याचा व्हिडिओ टाकण्याचं कारण म्हणजे मुलं मोठी होत जातात आणि मग त्यांच्या अशा लहानपणीच्या करामती आहेत तर त्या आपल्या लक्षात राहतात, आठवणी वगैरे आहेत त्या. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.